नमस्कार मित्रांनो, लक्ष्य खाकी वर्दी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मुंबई पोलीस भरती. मुंबईबद्दल विशेष माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, अवकाश विज्ञानाशी निगडीत असलेली मुंबईतील पर्यटन स्थळ कोणते? तर याचं उत्तर आहे नेहरू तारांगण. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता जिल्हा साष्टी बेटावर वसलेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मुंबई उपनगर. मित्रांनो, मुंबई उपनगरमध्ये एकूण 3 तालुके आहेत. पुढील प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मुंबई महानगरपालिकेची स्थापना 1888 साली झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सात बेटांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर सात बेटांचे शहर म्हणून मुंबई या शहराला ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोठे आहे? तर आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी मुंबई या ठिकाणी धारावी आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, भारतातील नैसर्गिक बंदर म्हणून कोणते बंदर ओळखले जाते? तर भारतातील सर्वात मोठे बंदर आणि नैसर्गिक बंदर म्हणून मुंबई हे बंदर ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सातवा आहे, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय बांद्रा या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, मुंबई शहरातील सर्वात प्रदूषित नदी कोणती आहे? तर मुंबई शहरातील सर्वात प्रदूषित नदी आहे मिठी. मुंबई शहरात मित्रांनो एकूण 2 नद्या वाहतात, त्यामध्ये एक मिठी आहे आणि एक दहिसर. प्रश्न क्रमांक 9 आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई. मुंबई या ठिकाणी मुंबई या जिल्ह्याला जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. महाराष्ट्रात मित्रांनो 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यांपैकी मुंबई उपनगर आणि मुंबई शहर या 2 जिल्ह्यांना जिल्हा परिषद अस्तित्वात नाहीत. प्रश्न क्रमांक 10 आहे, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा केव्हा मिळाला? तर याचं उत्तर आहे 2004 आणि याचे पूर्वीचे नाव आहे मित्रांनो व्हिक्टोरिया टर्मिनल्स. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे व केव्हा सुरू झाली? तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मुंबई या ठिकाणी 1854 साली सुरू झाली. पुढील प्रश्न आहे, मुंबईतील कोणती नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? तर मिठी नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. प्रश्न क्रमांक 13वा आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1862 साली करण्यात आली.
टिंबटिंब हा मुंबई बेटावरील सर्वात उंच परिसर होय. तर मलबार हिल हा सर्वात उंच परिसर होय. भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर भारताची आर्थिक राजधानी ही आपल्या मुंबईला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 16वा आहे, सध्याची मुंबई पोलीस आयुक्त कोण आहे? तर सध्याचे मुंबई पोलीस आयुक्त हे विवेक फणसाळकर हे आहेत आणि आपल्या महाराष्ट्राचे महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. मुंबईसोबतच भारतातील कोणत्या शहरांमध्ये नगरपाल शरीफ हे पद अजूनही अस्तित्वात आहे मित्रांनो? तर या कोलकाता या ठिकाणी नगरपाल शरीफ हे पद अस्तित्वात आहे. मुंबईतील धान्याची बाजारपेठ कोणत्या नावाने ओळखली जाते? तर दाना बाजार या नावाने ओळखली जाते. पुढील प्रश्न आहे, मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर नाशिक या शहराला ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 20वा, मुंबईचे पहिले नगरपाल म्हणून कोणास ओळखले जाते? तर भाऊदाजी लाड यांना हा मान मिळालेला आहे. सुप्रसिद्ध जोगेश्वर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मुंबई उपनगर जिल्ह्यात सुप्रसिद्ध जोगेश्वर लेणी अस्तित्वात आहे. मुंबईच्या नगरपाल शेरीफ यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर यांचा कार्यकाळ 1 वर्षाचा असतो. आणि नगरपाल शेरीफ हे पद निवडीच्या महत्त्वपूर्ण मुख्यमंत्री सहभागी असतात. लंडनमधील बिग बेन घड्याळी टावरच्या धर्तीवर मुंबई येथे उभारलेल्या टावरचे नाव काय? तर राजाबाई टावर हे या टावरचे नाव आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ नाव देण्यात आलेला हुतात्मा चौक या ऐतिहासिक वारसा स्थळाचे पूर्वीचे नाव काय? तर फ्लोरा फाउंटन हे पूर्वीचे नाव होय. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1854 साली मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. बॉम्बे हाय हे कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर हे खनिज तेल या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सुती उद्योगाचे केंद्रीकरण झालेले आहे? तर मित्रांनो, मुंबई या ठिकाणी सुती उद्योग धंद्याचे केंद्रीकरण झालेले आहे. पेट्रोलियम शुद्धीकरण कारखाना कोठे आहे? तर पेट्रोलियम शुद्धीकरण कारखाना न्हावाशेवा या ठिकाणी आहे. राष्ट्रीय बाल व युवक चित्रपटचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय बाल व युवक चित्रपट मुख्यालय आहे. भारताचा पहिला सागर सेतू कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी भारताचा पहिला सागर सेतू आहे. प्रश्न क्रमांक 31वा आहे मित्रांनो, पाकिस्तानी अतिरेक्यांनी कोणत्या साली मुंबई बॉम्बस्फोट घडवून आणला? 26 नोव्हेंबर 2008 साली हा बॉम्बस्फोट घडवून आणलेला आहे.
आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? तर आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून जेराल्ड अँजियर यांना ओळखले जाते. मुंबईतील मरीन ड्राईव्ह या समुद्रकिनाऱ्याचा आकार इंग्रजीतील कोणत्या वर्णाक्षरासारखा आहे? तर मित्रांनो, सी या वर्णाक्षरासारखा आहे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. फिशरी सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर फिशरी सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक 35, देशातील पहिले पोलीस प्रशिक्षण केंद्र कोठे उभारण्यात आले? तर मुंबई या ठिकाणी देशातील पहिले पोलीस प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आले. मुंबई विद्यापीठातून MA झालेल्या पहिला महिला व्यक्ती कोण? तर कृष्णाबाई ठाकूर या पहिला महिला आहेत. मुंबई या द्विभाषिक राज्याची स्थापना कधी झाली? 1 नोव्हेंबर 1956 रोजी मुंबई द्विभाषिक राज्याची स्थापना झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राची 1 मे 1960 रोजी स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 38वा आहे, महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी केव्हा व कोठे देण्यात आली? तर महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी मुंबई येथे 1888 साली मुंबईच्या जनतेने दिलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ मित्रांनो 3 ठिकाणी आहे, ते खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकता. छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी या तीन ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ अस्तित्वात आहे. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर मुंबई कामगार संघाची स्थापना नारायण लोखंडे यांनी केलेली आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि पोलीस भरतीच्या सर्व अपडेटसाठी आपले टेलिग्राम चॅनेल लक्ष्य खाकी आणि यूट्यूब चॅनेल लक्ष्य खाकी वर्दी हे जॉईन करायला विसरू नका. जय हिंद.